कवितेने डोळे दिले, कवितेने दृष्टी दिली. कवितेने डोळे दिले, कवितेने दृष्टी दिली, कवितेने बघायला नवी नवी सृष्टी दिली. ती आत्म्याची तहान आहे, ती आत्म्याची तहान आहे, ती जीवाचं गान आहे. आणि शब्दातून ओतला तो कवीचा प्राण आहे, शब्दातून ओतला तो कवीचा प्राण आहे. खरं म्हणजे साहित्य जगतचा सगळा हा परिवार या ना त्या मार्गानं आपली लेखणी सातत्याने झिजवत असतो. आणि अशी प्राण पाखडणारी ही सगळी माणसं या ठिकाणी आजच्या या सत्कार समारंभाला उपस्थित आहेत. आज योगायोग म्हणजे आमचे ज्येष्ठ साहित्यिक मित्र नागेशजी कांबळे सरांचं स्वीय सहाय्य म्हणून एक नियुक्ती झाली. त्याच्यासोबतच माझी सुद्धा अमरावती विद्यापीठामध्ये BA भाग 3च्या विद्यार्थ्यांसाठी प्रार्थना नावाची कविता अभ्यासक्रमाला लागली आणि विद्यार्थ्यांनी माझी कविता अभ्यासावी यासारखा दुसरा कोणता आनंद नसतो. साहित्यामध्ये खऱ्या अर्थानं अनेक वर्ष कार्य करत असताना आज कविता ज्यावेळेस विद्यार्थी अभ्यासतात, त्यावेळेस असं वाटतं की आतापर्यंत जे लेखन कार्य केलं, त्या लेखनाचं चीज. आणि आजचा हा जो सत्कार समारंभ आहे, सीझर न झालेल्या कविता संग्रहाच्या माध्यमातून महाराष्ट्रभर कवी संमेलनाच्या निमित्तानं फिरलो, पुरस्कार घेण्याच्या निमित्तानं फिरलो, परंतु त्या ठिकाणचा आनंद आणि साहित्य जगत परिवारातला आनंद हा आनंद वेगळा. कारण हा आनंद घरचा, आपल्या माणसातला आहे. मोठी मोठी स्टेज पाहिली, परंतु त्या ठिकाणी अलोट गर्दी असताना सुद्धा ओळखीचा एकही चेहरा दिसत नाही. म्हणून तो आनंद काही मला भावला नाही. कारण जहाँ जहाँ अपनों से दूरी है मेरे भाई, वहाँ की हर खुशी अधूरी है. जहाँ से दूरी है मेरे भाई, वहाँ की हर खुशी अधूरी है मेरे भाई. असं असल्यामुळं आजचा आनंद मला खूप मोलाचा असा आनंद वाटतो. तर या ठिकाणी साहित्य जगतच्या वतीनं हा जो सत्कार सोहळा आयोजित केला, त्याबद्दल मी साहित्य जगत परिवाराचे राईतकर सर असतील, राजेगावकर सर असतील, सारडा सर असतील, मगर सर असतील, कविवर्य मानवकर सर असतील, सत्कारमूर्ती कांबळे साहेब असतील, या सगळ्यांचा मनस्वी आभार मानतो आणि थांबतो. धन्यवाद.